नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण वाचत असलेली कथा आहे रंगांधळा. ती पाय न वाजवताच वळली, दाराशी पोहोचली. एवढ्यात मागून शब्द आले, थांब. त्या आवाजातल्या आर्जवाने ती थांबली. आवडलं तुला चित्र? त्याने विचारलं. मला मला समजलं नाही, ती प्रामाणिकपणे म्हणाली. चित्र समजण्यासाठी नसतं, ते आवडतं तरी, नाहीतर नाही आवडत. त्याचा स्वर आज वेगळा येत होता, थकल्यासारखा, ओढल्यासारखा. ती त्याच्याजवळ गेली. तो इझेलवर डोके टेकून बसला होता. विलक्षण दमलेला वाटत होता. क्षणभर तिला त्याची दया आली. ती म्हणाली, तसं तर मला आवडलंच हे चित्र. तुमची सगळीच चित्र मला आवडतात. त्याशिवाय का मी आत्ता येऊन पाहत उभी होते? पण माझं मत विचारण्यात खरंच काही अर्थ नाही, कारण मला ती दृष्टीच नाही. तुमच्यासारख्या थोर कलावंतांच्या समोर माझ्यासारखीनं चित्राचं नाव देखील घेऊ नये. त्याने वर पाहिले. मेणबत्त्यांच्या ज्योती त्याच्या डोळ्यात चमकल्या. तो आपल्याच तंद्रीत होता. तिचं बोलणं कदाचित त्यानं ऐकलंही नसावं. तो म्हणाला, तू हुशार आहेस. मी काही सांगितलं तर ते तुला समजेल. कुणाकडे तरी बोलावं असं आजवर वाटत आलंय, पण समजणारं माणूसच भेटलं नाही. तिच्या छातीत धस्स झालं. हा सांगणार तरी काय ते तिला कळेना. मेणबत्त्यांच्या त्या मंद प्रकाशात तो अधिकच गूढ वाटत होता. त्याच्या गालांची उंच हाडे, पिंजारलेले कपाळावर आलेले केस, वाढलेली दाढी आणि चमकणारे डोळे. तिला त्याची भीती वाटू लागली आणि एकाच वेळी त्याची विलक्षण ओढही वाटत राहिली. चटकन दिवा लावून हे गूढ वातावरण नाहीसे करावे असे तिच्या मनात येऊन गेले, पण तिला धीर झाला नाही. भरल्यासारखी ती त्याचे बोलणे ऐकतच राहिली. तुला सांगायचं होतं की मी नॉर्मल नाही. माझे डोळे नॉर्मल नाहीत. इतरांना नसलेली एक चमत्कारिक दृष्टी त्यात आहे. अलंकारिक अर्थानं नाही, खऱ्याखुऱ्या अर्थानं. मला रंग दिसतात, इतरांना दिसतात तेवढेच नाहीत, फार वेगळे आणि फार मोठ्या प्रमाणावर दिसतात. ते हलत असतात, श्वासोच्छवास करीत असतात, जिवंत असतात. माझ्यातून कॅनव्हासवर येण्याची त्यांची धडपड चालू असते. समजतंय तुला मी काय म्हणतोय ते?
तिने हूं म्हटले. यातले थोडेफार तिला आधीच समजू लागले होते, जाणवू लागले होते. नेहमीच्या जगात रंगांना जागा असते, पण ते रेषांनी बांधलेले असतात. मला ठाऊक आहे, कारण पूर्वी मला ते तसेच दिसायचे. पण हळूहळू त्यांनी बंड पुकारलं. रेषांचं बंधन तोडून ते बाहेर पडले. मला रेषांनी बांधलेल्या वस्तूंची चित्र काढता येईनाशी झाले. रेषा पुसट झाल्या आणि रंगांनीच माझा ताबा घेतला. त्यावेळी मी नॉर्मल राहिलो नाही आणि तेव्हाच माझा मॉडर्न आर्टिस्ट म्हणून लौकिक वाढू लागला. लोकांना वाटतं की हे माझ्या कल्पनेतून येतं, पण नाही, हे माझ्या अवतीभवती वावरतं. या क्षणी तुला या खोलीत काळोख दिसत असेल. मला ती निळ्या जांभळ्या लखलखत्या रंगांच्या उसळत्या लाटांनी भरून गेल्यासारखी वाटते. तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा तुझ्याभोवती आजूबाजूला पांढऱ्या सोनेरी रंगांच्या छटा नुसत्या फेसासारख्या तरंगत होत्या. सुरुवातीला मला या प्रकारची भीती वाटायची, पण आता आता मला रंगांवाचून वेगळं मी पण राहिलेलंच नाही. आंधळ्याला काळोख दिसावा तसा मला स्वतःभोवती रंगांचा पूर आलेला दिसतो. लाल, निळे, जांभळे, पोपटी, रंगच रंग, नुसतेच रंग मला दिसतात. दिवसेंदिवस रेषा कमी कमी दिसू लागल्या आहेत. एक प्रकारचा आंधळेपणाच म्हण ना. नुसतं चित्र काढतानाच नव्हे तर एरवीसुद्धा मला केवळ रंगांखेरीज दुसरं काही जाणवेनासंच झालंय. कधी हर्ष होतो तर कधी भीती वाटते. काय होईल माझं? मी कदाचित रंगांधळा होईन. कदाचित माझं काही बरं वाईट. तिने नकळत त्याच्या तोंडावर हात ठेवला. हे सारं मी तुला का सांगितलं तर तुला समजेल म्हणून, तू मला आवडतेस म्हणून, शिवाय शिवाय तुला माझ्याविषयी वाटतं म्हणून. ती त्याचे वाक्य पुरते ऐकून घ्यायला थांबलीच नाही. धावतच आपल्या खोलीत गेली आणि पलंगावर अंग टाकून पडली. खरेच का ती त्याच्या प्रेमात पडली होती? या विचारासरशी तिच्या अंगावर शहारे आले. नाही, असे असेल तर ते आत्ताच मोडून काढलं पाहिजे. विज्ञानाच्या काटेकोर हिशोबांशी तिचे आजवर नाते जमले होते. ते तोडून ती असल्या एखाद्या ॲबनॉर्मल गोष्टीत स्वतःला गुंतवून घेणार नव्हती. हे सारे कितीही सुंदर वाटले तरी तिचे नव्हते, तिच्यासाठी नव्हते. त्याच्या विकृतीशी तिला कसलाही संबंध ठेवायचा नव्हता. असं ठरवलं तरी देखील चार दिवसांनी ती त्याच्याबरोबर लँडस्केप पेंटिंगला गेलीच. गेले चार दिवस ती त्याच्याशी काहीशी फटकून वागत होती. त्याची थोडीफार भरपाई म्हणून, थोडीफार उत्सुकता म्हणून.
प्रथम बराच वेळ त्याला मनाजोगता स्पॉटच मिळेना. नंतर एक मोकळी जागा दिसली. पलीकडे हिरवीगार दरी, निळे जांभळे डोंगर आणि खाली झुकलेले आकाश. तिला चार दिवसांपूर्वीचे त्याचं बोलणं आठवू लागलं. आता कसले रंग दिसत असतील याला? त्याने अजून चित्र रंगवायला सुरुवात केली नव्हती. तो नुसता इकडे तिकडे फिरत होता. ती त्याच्या हालचाली न्याहाळीत नुसती बसली होती. तो काय करीत होता हे तिच्या बरोबर लक्षात येत होते. एखादा प्राणी जसा वास घेत फिरतो तसा तो त्याला दिसत असलेल्या रंगांमधून वावरत होता. अचानकपणे तो फलकाशी आला आणि त्याने निळ्या रंगाचे सपकारे मारायला सुरुवात केली. What a beauty, oh what a beauty, तो स्वतःशीच बडबडत होता. Such rich blue, vermilion, turquoise. थोडे रंगवून झाले की पुन्हा तो आपल्याच मस्तीत इकडे तिकडे फिरून येई, अंगात आल्यासारखाच. या क्षणी तो वेडपटच वाटत होता. तिला किंचित हसू आलं. सूर्य मावळतीला लागला. आभाळात सोनेरी छटा अवतरली. तो अजूनही वेड्यासारखा घुमत होता. हे बघितलंस? सोनं, सोनं, कशा लखलखत्या ज्वाळा येत आहेत. पाऊस, पाऊस आहे, निळा सोनेरी पाऊस. दोन्ही हात पसरून तो कशातून तरी वाट काढल्यासारखा फिरत होता. Golden blue, this is beauty, this is life. ती धास्तावून उभी राहिली. न जाणो तो अडखळून पडला तर. पण तो परत आला. पॅलेटवर त्याने पिवळ्या नारंगी रंगांच्या ट्यूब्स पिळल्या आणि आवेगात तो ब्रश फिरवू लागला. आणि एकाएकी तो ब्रश घेऊन चालत निघाला आकाशाच्या क्षितिजाच्या दिशेने. मी चाललो, रंगांमध्ये चाललो असं ओरडतच. ती उठली, पण त्याआधीच तो त्या कड्याच्या टोकावरून दिसेनासा झाला होता. खालच्या दरीत दुसऱ्या दिवशी त्याचे प्रेत मिळालं तेव्हा वडिलांबरोबर ती देखील गेली होती. त्यांच्या विरोधाला न जुमानता. त्याचा देह दगडावर छिन्न विछिन्न होऊन पडला होता. रक्ताचा शिडकावा होऊन दगड लाल काळे पडले होते. ती एवढ्या तेवढ्याने घाबरणारी मुलगी नव्हती. प्रत्यक्ष अपघाताच्या वेळेस तिला विलक्षण धक्का बसला आणि तोंडून किंकाळीही फुटली, हे खरे. परंतु ती लटपटत्या पायांनी का होईना पण एकटी घरी येऊ शकली होती. वडिलांना अपघाताविषयी सांगू शकली होती. रात्री ती त्यांच्याबरोबर पोलीस स्टेशनवर देखील जाऊन आली होती.
रात्रभर तिला झोप मात्र लागली नाही. अनेक विचार डोक्यात उलट सुलट फिरत राहिले. सगळ्या प्रकाराला धैर्यानं तोंड द्यायचं तिने ठरवलं होतं. रंगनाथच्या विकृतीविषयी मात्र ती कुणाकडेच फारसे काही बोलणार नव्हती. एकतर तो समोर नसताना तिला ते सारे स्वप्नवत वाटत होते. दुसरे म्हणजे तिला या विकृतीशी उच्चारापुरताही संबंध नको होता. पण आज उजेडात रक्ताने माखलेले ते दगड पाहता पाहता तिला एक चमत्कारिक अनुभव आला. क्षणभर दगडावरचे ते वाळलेले काळे रक्त पुन्हा लाल झाले. जिथे तो देह पडला होता त्याच्या चारी बाजूंनी रक्तासारखा लाल रंग जमून आला आणि पाहता पाहता लाल रंगाची एक लाट तिच्या रोखाने चालून येऊ लागली. एक किंकाळी फोडून ती बेशुद्ध पडली. काही क्षणांनी शुद्धीवर आली तेव्हा ती गाडीत होती. तरी मी म्हणत होतो येऊ नकोस म्हणून. काही जणांना रक्त पाहून चक्कर येतं, तिचे वडील म्हणत होते. पण तिला केवळ रक्त पाहून चक्कर आलीच नव्हती. तो भयंकर भास, पण केवळ भासच तो. कारण आता तिला गाडीच्या रूपरेखा स्व अशा स्पष्ट दिसत होत्या. लाल रंगाचा ठिपका देखील समोर कुठेही नव्हता. तिला हायसं वाटलं. मध्यरात्री तिच्या स्वप्नात दोन मेणबत्त्या आल्या. त्यांच्या मागून रंगनाथची आकृती उभी राहिली. तो म्हणाला, ओ नो. ते स्वप्न झटकून टाकीत ती उठून बसली. तो आवाज ऐकण्याचीही तिला भीती वाटत होती. पण तो आवाज ऐकू येतच होता, दूरवरून आल्यासारखा. आता ती स्वप्नात नव्हती, पण भारावल्यासारखी बिछानाला खिळून ऐकत मात्र होती. तू तू ऐकतेस ना? त्या आवाजात अजिजी होती. इथं काळोख आहे, दाट काळोख. मी त्यात गुदमरतोय. मला रंग हवे आहेत, रंग हवेत मला, रंग. मी तुझ्या नजरेतून पाहीन, मला रंग दिसतील. आपल्यात एक नातं आहे, त्यासाठी तरी मला रंग पाहू देत. तुझ्या नजरेतून मला पाहू देत. नाही नाही, ती किंचाळली. आपल्यात कसलंही नातं नाही. तू येऊ नकोस, काळोखातून परत येऊ नकोस. शेजारच्या खोलीतून तिचे वडील धावत आले. ती घामाने थपथपली होती. उरलेली रात्र ते तिला आपल्याच खोलीत घेऊन गेले. पण तिची भीती कमी झाली नाही. त्याचा आवाज तिने स्पष्ट ऐकला होता. तो आपल्या शब्द खरे केल्याशिवाय राहणार नव्हता, कारण तो जिथे पोहोचला होता त्या काळोखात तो राहू शकत नव्हता. त्याला रंग हवे होते, रंग. आणि अचानक तिला जाणवलं की आपल्या नजरेत तो आला आहे. वर्गात शिकवता शिकवता एकाएकी विद्यार्थ्यांच्या आकृत्या अशा पुसट झाल्या. पांढऱ्या करड्या रंगाच्या छटा उसळू लागल्या. पण तिने तोल सावरला. वर्गात वेडावाकडा काही प्रकार होऊ न देता ती वर्ग लवकर सोडून घरी आली. नंतर तसे काही झाले नाही, पण संध्याकाळभर तिचं डोकं दुखत राहिलं.
दुसऱ्या दिवशी ती कॉलेजला निघाली तेव्हा उन्हात पिवळा सोनेरी रंग झगमगत होता. तिने डोळ्यांवर गॉगल्स चढवले, तरीही तिला हालचाल जाणवत राहिली. काहीतरी उसळत होते, पुढे झेपावत होते. मध्यरात्री पुन्हा तिला दोन मेणबत्त्या दिसल्या. आवाज ऐकू आला, मी आलो आहे, मी आलो आहे. ती जागी झाली. एकूण ते स्वप्नच होते या कल्पनेने ती सुखावली, पण क्षणभरच. खोलीकडे नजर जाताच तिला धक्का बसला. खोलीत अंधार नव्हता. संबंध खोली निळ्या जांभळ्या रंगात झगझगत होती, लखलखत होती. आता मात्र ती समजून चुकली की तो आला आहे. तो जाण्याकरता नव्हे, तो तिच्या डोळ्यात कायम राहणार होता. जागोजागी तिला रंगच रंग दिसणार होते. रेषा पुसट होत जाणार होत्या. दिवसेंदिवस ती अधिकाधिक रंगांधळी होणार होती. बाकीचे सारे आयुष्य संपणार होते. वेड्यासारखी ती रंगांची गुलामी होऊन राहणार होती. त्याचं ठीक आहे, पण तो चित्रकार होता. विज्ञानाच्या प्राध्यापिकेला हे रंगांशी नातं कशाला हवं? काय वाटेल ते झाले तरी ती त्याच्यापुढे माघार घेणार नव्हती. प्रयोगशाळेत माझ्या टेबलाशी मी एकटीच होते. ती सांगत होती, विद्यार्थी होते, पण ते दूर, ज्याचं त्याचं आपल्या प्रयोगात लक्ष होतं. मी सारं धैर्य एकवटून दोन्ही डोळ्यात ॲसिड ओतून घेतलं. मरणाची आग आग झाली आणि मी बेशुद्ध पडले. शुद्धीवर आले तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते. माझ्या डोळ्यांवर पट्ट्या होत्या, पण उशाशी वडील बसले होते. कॉलेजमध्ये मला प्रयोग करताना अपघात झाल्याची बातमी पसरल्याचं त्यांनी सांगितलं. माझी दृष्टी गेल्याची बातमी सांगायला ते घाबरत होते, पण मीच ते त्यांच्याकडून वदवून घेतलं. मी त्या विलक्षण स्त्रीकडे थक्क होऊन पाहत होते. तुम्हाला कल्पना नाही मी किती सुखात आहे याची. मी आंधळी आहे, पण निदान नॉर्मल आहे. डोळ्यांसमोर उसळणाऱ्या त्या भयानक रंगांच्या लाटांमधून भीतीने मरून जायची वेळ यायची. हा काळोख किती शांत आहे, किती सुखाचा आहे. मला ठाऊक आहे या काळोखात रंगनाथचा आत्मा तडफडत असेल, पण मी माझ्या डोळ्यांची दारं त्याला बंद केली आहेत. उत्तर रात्र सुरू झाली होती. पार्टी संपत आली होती. तिला पोहोचवून मी घरी निघालो. तो उद्या तिला परत भेटण्याचा निर्धार करूनच. आमच्यामध्ये एक नवीनच नातं तयार झालं होतं. घरी पोहोचलो तेव्हा कुणीच जागे नव्हते. मी लॅचकीने दरवाजा उघडला, पण खोलीत काळोख नव्हता. संबंध खोली निळ्या जांभळ्या रंगांनी झगझगत होती, लखलखत होती.
ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माऊली कथाकथन या माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.